मार्केटमध्ये 5000, 10,000 ते तुम्हाला इथं मात्र 2800 रुपयाला मिळणार आहे. फक्त मार्केटमध्ये 4500, 5000ला मिळणारी साडी इथं तुम्हाला फक्त 3000 रुपयाला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही पेशवाई, पेशवाई प्युअर पेशवाई गोटा वर्कमध्ये किती सुंदर साडी आहे.
वाव
तुम्ही शालू बघू शकता, जवळून दाखवा किती सुंदर शालू आहे नवरीचा शालू.
वाव,
नमस्कार, आज मी ब्रायडल सेक्शनचे तुम्हाला काही साड्या दाखवणार आहे. या ठिकाणी वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला काय काय साड्या या ठिकाणी मिळणार आहेत ना, त्या सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये किती सुंदर साडी दिलेली आहे बघा. हा सुंदर आणि सोबर
सुंदर.
एकदम, याचा फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही फॅब्रिक बघू शकता. साईडला गोंडे देखील तुम्हाला दिलेले आहे. मार्केटमध्ये 4500, 5000ला मिळणारी साडी इथे तुम्हाला फक्त 3000 रुपयाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्युअरमध्ये जरी काय हवं असेल तर ते देखील या ठिकाणी मिळणार आहे. पेशवाई
प्युअरमध्ये पेशवाई आहे का सर?
प्युअरमध्ये तुम्हाला पेशवाई मिळणार आहे.
वाव,
बघा किती सुंदर साडी आहे बघा. मार्केटमध्ये 5000, 10,000 असा जो रेटची साडी असते ती तुम्हाला इथं मात्र 2800 रुपयाला मिळणार आहे, फक्त 2800 रुपये.
प्रीमियम क्वालिटीची साडी आहे सर, खरंच सुंदर.
प्रीमियम क्वालिटीची साडी आहे. याचा पदर तुम्ही बघू शकता, जवळून तुम्ही पदर दाखवा किती सुंदर साडी आहे बघा.
वाव Wow, super.
त्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन कलर देखील अवेलेबल आहेत. ग्रीन कलर देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा किती सुंदर कलर आहे, बघू शकता तुम्ही. पेशवाई, पेशवाई प्युअर पेशवाई. त्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स दिलेले आहेत, वेगळे वेगळे कलर आहेत या ठिकाणी. बघा तुम्ही कलर बघू शकता किती.
स्पेशली नवरीसाठी कलेक्शन मित्रांनो आपण पाहतात पेशवाईमध्ये.
साखरपुड्याला तुम्ही वेअर करू शकता, जास्ती करून ट्रेडिशनल फंक्शनसाठी यूज होते ही.
वाव, खूप सारे कलर आहेत सर या ठिकाणी.
खूप सारे कलर आहेत, तुम्हाला कलर मी दाखवतोय आज. बघा कलर किती सुंदर आहे,
वाव, सुपर,
बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन गोल्डन मध्ये जर साडी हवी ती देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे गोल्डन मध्ये. बघा
ब्युटिफुल,
बघा तुम्ही किती सुंदर साडी आहे गोल्डन मध्ये.
सुंदर असं प्रीमियम आणि भरीव अशी वाटते सर. डिझाईन जी आहे ती खरंच उत्कृष्ट अशी डिझाईन आहे या साडीची.
बघा किती सुंदर पदर दिलेला आहे याचा, बघू शकता.
वाव
त्याचबरोबर तुम्हाला नवरीचा शालू हवा आहे, शालू देखील या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही शालू बघू शकता, जवळून दाखवा किती सुंदर शालू आहे नवरीचा.
वाव
साईडला दिलेले गोंडे बघू शकता तुम्ही, गोंडे किती भारी दिलेले आहेत. मार्केटमध्ये 10,000, 12,000चा मिळणारा शालू आहे, तुम्हाला इथे 7,000 रुपयाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. स्क्रीनशॉट घेऊन पण स्टोन वर्क मध्ये देखील तुम्हाला नवरीचा शालू या ठिकाणी मिळणार आहे.
वाव
बघा स्टोन वर्क मध्ये शालू किती सुंदर शालू आहे बघा.
वाव, सुपर.
नवरीला सुंदर बनवण्याचं काम करते शालू. मागे जी साडी दाखवली त्याच्यामध्ये अजून एक कलर ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला सगळ्यांमध्ये कलर मिळणार आहेत. तुम्हाला या सगळ्या साड्या आहेत ना, या कस्टमरनी काढलेल्या साड्या आहेत दाखवताना, म्हणून मी तुम्हाला दाखवतोय. बघा किती सुंदर सिरोस्की मध्ये साडी दिलेली आहे.
वाव, ज्या प्रकारच्या नवरीसाठी साड्या लागतात मित्रांनो, सर्व कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
तुम्ही ही साडी बघू शकता, बघा किती सुंदर साडी दिलेली आहे.
वाव वाव,
ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्वेलरी देखील येणार आहे. मागचा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे, जर तुम्हाला बघायचं असेल तुम्ही बघू शकता.
सर, खरंच खूप चांगलं असं या ठिकाणी कलेक्शन आहे सर तुमच्याकडे.
गोटा वर्क मध्ये बघा तुम्ही, गोटा वर्क मध्ये साडी किती सुंदर साडी आहे. गोटा वर्क मध्ये एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे बघा गोटा वर्क मध्ये
वा, उत्कृष्ट.
महिलांची पहिली पसंत आहे साडी.
वा, बघा किती सुंदर अशी साडी आहे.
मार्केटमध्ये 5000 6000 ला मिळते, इथे फक्त तुम्हाला 3500 रुपयाला मिळणार आहे.
फक्त 3500.
3500 रुपये रेट सोबत व्हिडिओ टाकत असतो आम्ही. गोटा वर्क मध्ये तुम्हाला आणखीन एक आर्टिकल दाखवतो
तर मित्रांनो, फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि या ठिकाणी शॉपिंगला या.
बघा. गोटा वर्क मध्ये किती सुंदर साडी आहे.
वाव.
आतमध्ये पूर्ण तुम्हाला अशी असणारी साडी.
सो स्पेशली नवरीसाठी हे सगळं जे काही आर्टिकल आहेत, बरोबर?
बरोबर बरोबर. गोटा वर्क मध्ये आणखीन साडी बघा, किती सुंदर सुंदर साड्या दिलेल्या आहेत तुम्हाला या ठिकाणी.
वाव.
त्याचबरोबर तुम्हाला पेशवाई, पैठणी, शिवशाही, धर्मावरम, कांजीवरम, प्युअरच्या साड्या, सेमी सिल्कच्या साड्या, काठपदरच्या साड्या, सगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. काहीतरी युनिक, काहीतरी वेगळं हवंय तर ही साडी,
वहिनीसाहेब होलसेल गोडाऊन मित्रांनो, खास करून लग्नाच्या बस्त्यासाठी एक चांगलं एक तुम्हाला एक पॉईंट किंवा एक चांगलं वेअरहाऊस या ठिकाणी आहे, जसं की होलसेल साड्यांचा गोडाऊन आहे.
ही पैठणी बघू शकता तुम्ही, फक्त 2200 रुपयाची पैठणी. पूर्ण तुम्हाला ऑल ओव्हर साडी असे पदर बघा किती सुंदर दिलेला आहे.
वाव.
मुनिया वर्क मध्ये पैठणी आहे.
सुंदर,
तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन देखील तुम्हाला मिळणार आहेत भरपूर असे वेगळे वेगळे कलर असणार आहेत, वेगळे वेगळे डिझाईन असणार आहेत तुम्हाला.
सुपर.
आज मी बघा तुम्ही किती सुंदर साड्या आहेत बघा,
वा
बघू शकता तुम्ही आर्टिकल बघू शकता तुम्ही गोटा वर्क मध्ये बघा, गोटा वर्क मध्ये आणखीन आर्टिकल.
वा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यातनं जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर मित्रांनो या ठिकाणी नक्कीच एकदा तरी व्हिजिट करा आणि आपल्या लग्नाचा बस्ता या ठिकाणी तुम्ही बांधू शकता.
वहिनीच
उत्कृष्ट असे या ठिकाणी तुम्हाला कपड्यांचे रेट किंवा प्रीमियम क्वालिटीच्या साड्या या मिळणार आहेत होलसेल रेटमध्ये.
नवरीचा शालू, नवरीचा शालू, अशा भरपूर आर्टिकल तुम्हाला मिळणार आहेत या ठिकाणी, होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहेत.
वाव,
वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन भरपूर मोठं गोडाऊन आहे. काही नवीन ट्रेंडिंग आर्टिकल तुम्हाला मी दाखवणार आहे आता या ठिकाणी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ट्रेंडिंग आर्टिकल बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे.
सुपर
तुम्ही जवळून बघू शकता किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर पण भरपूर मिळणार आहेत, युनिक युनिक कलर असणार आहे. तुम्ही कलर बघू शकता, भरपूर सुंदर आर्टिकल दिलेले आहे तुम्हाला. तुम्हाला ज्वेलरीमध्ये सुद्धा या ठिकाणी पैठणी मिळणार आहे. पैठणी बघा, मुनिया वर्क मध्ये पैठणी आहे. त्याचबरोबर तुम्हाला कॉपरची ज्वेलरी दिलेली आहे या ठिकाणी, गोंडे देखील दिलेले आहेत. कुठल्याही ट्रेडिशनल फंक्शनसाठी तुम्ही साडी वेअर करू शकता. बघा तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर साडी दिलेली आहे.
सुपर.
बघा तुम्ही साडी,
वाव. स्पेशली नवरीसाठी जे काही कलेक्शन पाहिजे असतं ते सर्व कलेक्शन या ठिकाणी वहिनीसाहेब होलसेल गोडाऊनमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो.
हे बघा डिझायनर कलेक्शन मध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे. बघा गोल्डन मध्ये
वाव, खूप छान अशा प्रकारच्या या ठिकाणी साड्या पाहायला मिळतात.
नवरीचा शालू हवा आहे तो देखील तुम्हाला या ठिकाणी मिळेल. बघा,
नाईस.
आणखीन तुम्हाला व्हेरायटी मी दाखवणार आहे या ठिकाणी. तुम्ही या, तुम्हाला भरपूर व्हेरायटी मी दाखवतो या ठिकाणी. तुम्हाला पैठणी असू दे, पेशवाई असू द्या, त्यामध्ये तुम्हाला प्युअरमध्ये देखील भरपूर आर्टिकल मिळणार आहेत. बघा,
प्युअरमध्ये आहे का सर?
हा प्युअरमध्ये तुम्हाला प्युअरमध्ये साड्या हव्या त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतील. बघा,
सुपर.
सुंदर आर्टिकल दिलेले सर्व. बघा, प्युअरमध्ये साड्या तुम्हाला कलर वेगळे वेगळे येतील, डिझाईन वेगळे वेगळे येतील.
वाव.
तुम्हाला जर तुमच्या घरी लग्न कार्य असेल ना तर तुम्हाला सगळ्यांची शॉपिंग एकत्र या ठिकाणी करता येईल.
सर, आपल्याकडे म्हणजे बस्त्याचे सर्व काही आर्टिकल मिळणार का?
बस्त्याचे सर्व आयटम तुम्हाला या ठिकाणी मिळतील. टॉवेल टोपीपासून तर लेंग्यापर्यंत, ब्रायडलच्या शालूपासून तर पैठणीपर्यंत सगळे आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी मिळतील. जेवढे दाखवणार तेवढे कमी आहेत आर्टिकल. मी तुम्हाला सर्व आर्टिकल तर दाखवू शकत नाही, पण जर तुम्ही भिवंडीला येत असाल तर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. मार्केटपेक्षा 30 ते 40% कमी दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
ओके सर, नवरीसाठी जे काही आपल्याकडे लेंगे आहेत त्याची स्टार्टिंग रेंज काय, म्हणजे असं प्राईस?
5000पासून चालू होतात लेंग्याची स्टार्टिंग प्राइस आमच्याकडे. तर त्याचबरोबर तुम्ही लेहंगा बघू शकता, सायडर लेहंगा, ब्रायडल लेहंगा, तुम्हाला असे भरपूर लेहंगा येणार आहे.
ओके.
1350 रुपयापासून चालू होतात. बघा किती सुंदर सुंदर लेहंगे दिलेले आहेत.
वाव,
बघा, स्टोन वर्क मध्ये देखील तुम्हाला पिंक मध्ये मिळणार आहे लेहंगा, बरोबर लेहंगा.
खूप असा जबरदस्त असा या ठिकाणी स्टॉक पाहायला मिळतोय.
हे सगळे सॅम्पल सेट आहेत, तुम्हाला सॅम्पल दाखवले.
ओके.
बघा तुम्ही जवळून दाखवा, कॅमेरा पूर्ण जवळून फिरवा, किती सुंदर सुंदर आर्टिकल दिलेले आहेत या ठिकाणी बघू शकता तुम्ही. या ठिकाणी पण तुम्हाला सायडरचे लेंगे भरपूर तुम्हाला दिसत आहेत. पूर्ण लेंगा सेक्शन आहे, लेंग्यामध्ये तुम्हाला सगळ्या व्हेरायटी या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही पिंक मध्ये लेंगा बघू शकता या ठिकाणी. बघा पिंक मध्ये लेंगा, हे सगळे ब्रायडलचे लेंगे या ठिकाणी ठेवलेले आहेत.
अच्छा
आम्ही कस्टमरला पूर्ण लेंगा खोलून घालून दाखवतो पूर्णपणे, त्यांचं मनाचं सॅटिस्फॅक्शन असणे भरपूर महत्त्वाचं आहे. हे सर्व ब्रायडलचे लेंगे 5000 पासून ब्रायडलचा लेंग्याची स्टार्टिंग प्राइस आहे. या साईडला पण लेंगे ठेवलेले आहेत बघा, सगळे सॅम्पल आहेत तुम्हाला या ठिकाणी, सर्व सॅम्पल ठेवलेले आहेत.
सर, हे सगळे सॅम्पल आहेत ना?
तुम्ही या ठिकाणी येऊन तुमच्या लग्नाचा बस्ता बांधू शकता आणि तुमचे भरपूर पैसे या ठिकाणी येऊन तुम्ही वाचू शकता.
सर, इथला जरा Address सांगा ना आमच्या ऑडियन्सला.
आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला, रेल्वे स्टेशनपासून मात्र मोजक्या 5 मिनिटाच्या अंतरावरती आमचं गोडाऊन आहे. शेअरिंग ऑटोनी तुम्हाला 30 रुपये या ठिकाणी घेतले जातील. जर तुम्ही कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई या साईडून राहत असाल तरी तुम्ही भिवंडी स्टेशनला येऊ शकता. वसई, विरार, नालासोपारा किंवा मोखाडा, जव्हार या ठिकाणी जरी राहत असाल तरी या ठिकाणी तुम्ही येऊ शकता स्टेशनवरून. Thank you.
Thank you sir, thank you so much.